नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Manu's Khandesh Recipes व Indian Culture या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण हिवाळा स्पेशल मुगाची येढणि किंवा डोसा ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुगाची येढणि करण्यासाठी मी येथे एक मोठी वाटी मूग घेतलेले आहेत, एक पाव किलो असतील. मूग आपल्याला येथे सालीसकटच घ्यायचे आहेत. आता मी येथे तांदूळ घेणार आहे. तांदूळ मी येथे जेवढे मूग घेतलेले आहेत तेवढेच येथे तांदूळ घेतलेले आहेत. रेशनचा तांदूळ मी येथे घेतलेला आहे. आता येथे आपल्याला मूग व तांदूळ मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी येथे टाकून घेणार आहे मी. आपण येथे फक्त मुगाचे सुद्धा डोसे किंवा येढण्या करू शकतो, परंतु तांदूळ टाकल्यामुळे डोसे जे ते छान कुरकुरीत होतात, करायलाही ते तितके सोपे जातात. जेवढी पातळ तुम्हाला येढणी किंवा डोसा पाहिजे तेवढा आपण येथे पसरवू शकतो. आता मूग व तांदूळ आपल्याला कमीत कमी पाच तास किंवा संध्याकाळी भिजत घातले तर आपण सकाळी वाटू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला भिजत घालायचे आहे. हिवाळा म्हटलं म्हणजेच आपल्याला आठवण येते ती येढणी किंवा ज्वारीच्या धिरड्यांची. तर अशा पद्धतीने येथे झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. छान प्रकारे मूग येथे फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. तांदूळ मी येथे पाणी काढून घेतलेलं आहे तांदळाचं. आता मुगाचं सुद्धा पाणी काढून घ्यायचं आहे, परंतु मुगाचं आपल्याला वरचं वरचं पाणी न काढता अशा पद्धतीने मूग आपल्याला घोळून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये जर काही खळा वगैरे असेल किंवा काही मूग असतात की जे फुगतच नाही, मग ते आपण मिक्सरमध्ये वाटतो व त्याचे आपल्याला डोसे खाताना दाताखाली येतात. म्हणून अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने घोळून घोळून आपल्याला मूग जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. अगदी चविष्ट व स्वादिष्ट असे हे मुगाची येढणे आपल्याला लागत असतात. बघू शकता अशाच पद्धतीने मूग मी येथे काढून घेत आहे. खाली सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे बारीक मूग जे येथे खाली राहतात. याआधी मी ज्वारीच्या धिरड्यांची रेसिपी शेअर केलेली आहे, ती तुम्ही बघितलेली नसेल तर नक्की बघा. तुम्ही इथे बघू शकता काही मूग जे आहेत ते फुगलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने जर घोळून घेतले तर ते मूग जे आहेत ते खालीच राहतात. बघू शकता तुम्ही येथे हे काही मूग जे आहेत ते की फुगतच नाही. तर अशा पद्धतीने हे वाळवून आपण त्याचा दळणामध्ये वापर करू शकतो. आता येथे डोसे करण्यासाठी वाटण मसाला मी येथे दाखवत आहे. त्यासाठी मी येथे पाच सात मिरच्या, लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं व आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. बघू शकता दोन ते तीन आपल्याला आल्याचे तुकडे येथे घ्यायचे आहेत, त्यामुळे अगदी छान चव आपल्या डोशांना येते.
आता इथे या सर्व वाटण मसाल्यांची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट मी येथे करून घेतलेली आहे. आता मूग व तांदूळ मी येथे वाटून घेणार आहे. थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन मूग तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जसं आपण डोशाला पीठ वाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे पीठ. तांदूळ व मूग दोघी मी येथे मिक्स करून घेणार आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. याचं पीठ पातळ जरी झालं तरी काही काळजी करण्याची गरज नसते. बघू शकता अशाच पद्धतीने बारीक पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जो ठेचा करून घेतलेला आहे त्यामध्येच पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे व अशाच पद्धतीने राहिलेलं पीठ मी येथे वाटून घेतलेलं आहे. आता येथे कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ येथे टाकून घेणार आहे मी. मिठाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त येथे करू शकता तुम्ही. छान प्रकारे आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे येथे. तुम्ही बघू शकता पीठ येथे आपल्याला घट्ट वाटत आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार मी पुन्हा थोडं पाणी टाकून घेणार आहे. बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला पिठाची जी ती कन्सिस्टन्सी हवी आहे. पीठ आता आपल्या येथे डोसे करण्यासाठी तयार आहे. तवा मी येथे आता गरम करत ठेवलेला आहे. यावरती थोडंसं तेल मी येथे पसरवून घेणार आहे. यावरतीच आपल्याला पीठ टाकून येढणी जी ती पसरवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने बारीक आपल्याला डोसा किंवा येढणी जी ती पसरवून घ्यायची आहे. यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा खाऊ शकता किंवा सॉससोबतही हे डोसे छान लागतात. त्यामध्ये आधीच आपण लसूण, मिरची व आलं टाकलेलं आहेच. थोडंसं तेल आपल्याला इथे वरून टाकून घ्यायचं आहे. आता येढणी पलटवून घ्यायची आपल्याला. बघू शकता किती छान येथे जाळी पडलेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या येढण्या मी येथे करून घेणार आहे. अगदी छान जाळीदार व चविष्ट अशा येढण्या आपल्या तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने व छान चविष्ट अशा आपल्या येढण्या येथे तयार होतात.
येढण्या आपल्या इथे तयार आहेत आता सर्व करण्यासाठी. सॉससोबत किंवा चटणीसोबत हे डोसे आपण खाऊ शकतो. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा व कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.